पाटणबोरी येथून 6 किलोमीटर अंतरावरील झरी तालुक्यातील कारेगाव पारंबा येथे गेल्या 15 ते 20 दिवसांपासून 5 ते 6 वाघाचा धुमाकूळ सुरू असून शेतात शिरून वाघांनी पाळीव जनावरांना लक्ष्य बनविले. त्यामुळे शेतकरी व शेतमजुरांमध्ये मात्र वाघाची चांगलीच दहशत निर्माण झाली असून शेतकरी व शेतमजूर शेतात कामासाठी जाण्यास तयार नाहीत. सध्या शेतात चना, तूर, कापूस ही पिके आहेत. चना व गहू या पिकांना पाणी देणे सुरू आहे. संजय मडावी, प्रभाकर मडावी, बळीराम मडावी, रामकृष्ण मोहरले, कृष्णा दरवरे यांच्या शेतात 4 वाघांचे दर्शन झाले. शत्रुघ्न शेंडे यांची गाय संजय मडावी यांच्या शेतात ठार मारली. तसेच एका शेतकऱ्याची गाय वाघाने बळीराम मडावी यांच्या शेतात ठार मारली. शुक्रवारी सकाळी 8 वाजता मांडवी येथील शेतकरी निखिल कर्लावार हे मांडवी येथून कारेगावला जाताना त्यांना रस्त्यावरच 3 वाघ ठाण मांडून बसल्याचे दिसले. यावेळी त्यांची मात्र घाबरगुंडी उडाली व ते वापस घराकडे परतले. शनिवारी शेकडो गावकरी एकत्र येऊन अमीन राजानी यांच्या शेतातून 3 वाघांना पळवून लावले. 12 डिसेंबरला दरवरच्या शेतात गावकऱ्यांनी 4 वाघांना पळवून लावले. यावेळी गावकऱ्यांनी 2 बैलांचा जीव वाचविला. 15 डिसेंबर रोजी बळीराम मडावी यांच्या शेतात हे 4 वाघ ठाण मांडून बसले होते. सकाळपासूनच वाघांचा धुमाकूळ सुरू होत असून बैल चारण्यापासून तर सकाळ सायंकाळपर्यंत गावकऱ्यांना दहशतीत शेती कामे करावी लागत आहे. दरम्यान या प्रकारामुळे शेतकरी व शेतमजूर व ग्रामस्थांमध्ये मात्र प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. त्यामुळे या वाघाचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे.